नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याचे युले युले पान. सोन्याचा पिंपळ त्याचे युले युले पान. ज्ञानदेव वाचे पोती मुक्ताबाई देते कान. ज्ञानदेव वाचे पोती मुक्ताबाई देते कान. सोन्याचा पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाच आळ. बोलती मुक्ताबाई आम्ही संन्यासाची बाळ. बोलती मुक्ताबाई आम्ही संन्यासाची बाळ. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे दांडे. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे दांडे. ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ता भाजती मांडे. ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ता भाजती मांडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचे गोंडे. सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचे गोंडे. आळंदी गावात ज्ञान देवान लावले झेंडे. आळंदी गावात ज्ञान देवान लावले झेंडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला?
आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचा डाका, सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचा डाका. बोलतो ज्ञानदेव मी तर संन्यासाचा बेटा, बोलतो ज्ञानदेव मी तर संन्यासाचा बेटा. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरील गाणी, पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरील गाणी. जनी संगे दडू लागला नाही रे अभिमानी, जनी संगे दडू लागला नाही रे अभिमानी. विठ्ठल म्हणतो भक्त कोण ते करतील माझी सेवा, विठ्ठल म्हणतो भक्त कोण ते करतील माझी सेवा. त्या भक्तांच्या घरी जाऊनी करशील हित गुज देवा, त्या भक्तांचा पाठी राखा, त्या भक्तांचा पाठी राखा, तू भक्तांचा स्वामी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी, जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरील गाणी, जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. गोरोबाच्या घरी जाऊनी घडविलसी मडकी छान, गोरोबाच्या घरी जाऊनी घडविसी मडकी छान. त्याला आवडे कुंभाराला चिखल माती छान. त्याला आवडे कुंभाराची चिखल माती छान. तू भक्तांचा स्वामी खरोखर, तू भक्तांचा स्वामी खरोखर, अर्जुनाचा सारथी. जनी संगे दडू लागला नाही रे अभिमानी. जनी संगे दडू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरील गाणी. जनी संगे दडू लागला नाही रे अभिमानी. सावत्या माड्या संगे खुडतो लसूण कांदा मुळा. सावत्या माड्या संगे खुडतो लसूण कांदा मुळा. त्या भक्तांच्या संकटी येसी धावून वेळो वेळा. त्या भक्तांच्या संकटी येसी धावून वेळो वेळा. तू भक्तांची भक्ती पाहुणी, तू भक्तांची भक्ती पाहुणी, करशील त्यांचे कामे घरी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरील गाणी. पंढरपूरचा विठ्ठल गातो जात्यावरील गाणी. जनी संगे दडू लागला नाही रे अभिमानी. जनी संगे दडू लागला नाही रे अभिमानी. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. पतित पावन रुक्मिणीवर, श्याम सुंदर निर्विकार. पतित पावन रुक्मिणीवर, श्याम सुंदर निर्विकार. वाळवंटी विठेवर उभा राहिला, वाळवंटी विठेवर उभा राहिला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, गुलाल बुक्का तुला वाहिला, गुलाल बुक्का तुला वाहिला. कटेवरी हात हा तुम्ही ठेवला, कटेवरी हात हा तुम्ही ठेवला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुमचा दरबार. टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुमचा दरबार. नामा म्हणे विठ्ठला तू भक्त वत्सला, नामा म्हणे विठ्ठला तू भक्त वत्सला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. पाऊस पडला चिखल झाला, भिजला हरीचा विणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा गड्यांनो, विठ्ठल विठ्ठल म्हणा, विठ्ठल विठ्ठल म्हणा गड्यांनो, विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाऊस पडला चिखल झाला, भिजला हरीचा विणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा गड्यांनो, विठ्ठल विठ्ठल म्हणा. राम लक्ष्मण सीता जानकी पुढे हनुमान, राम लक्ष्मण सीता जानकी पुढे उभे हनुमान. अयोध्येमध्ये राज्य करती रामचंद्र भगवान. अयोध्येमध्ये राज्य करती रामचंद्र भगवान. पाऊस पडला, चिखल झाला, भिजला हरीचा विणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा गड्यांनो, विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा गड्यांनो, विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाच पांडव सहावी द्रौपदी धर्मराज थोर. पाच पांडव सहावी द्रौपदी धर्मराज थोर. धर्मराज थोर भीमाच्या गदा खांद्यावर. धर्मराज थोर भीमाच्या गदा खांद्यावर. पाऊस पडला, चिखल झाला, भिजला हरीचा विणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा गड्यांनो, विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजे वीणा वाजे, वीणा वाजे झुंझुना. टाळ वाजे वीणा वाजे, वीणा वाजे झुंझुना. ज्ञानेश्वराची पालखी आली, विठ्ठल विठ्ठल म्हणा. ज्ञानेश्वराची पालखी आली, विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाऊस पडला, चिखल झाला, भिजला हरीचा विणा. पाऊस पडला, चिखल झाला, भिजला हरीचा विणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा गड्यांनो, विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा गड्यांनो, विठ्ठल विठ्ठल म्हणा. मानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे कायनात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संग कायनात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी. मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पट्टराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट. मी नाही वाढत ताट, जनी तुमच्या हृदयात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, पानाचा काढ विडा. मी नाही काढत विडा, जनीचा नाद सोडा. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, नको लावू असे पाप. जनी आहे आपली लेक, आपण तिचे माय बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. माहेर माझं लई बाई दूर चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझं लई बाई दूर चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येते ग पुंडलिक भावाला, भेटून येते ग पुंडलिक भावाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावते जनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावते जनाबाई. हिरवा चारा पेंडी टाका ग गाईला, हिरवा चारा पेंडी टाका ग गाईला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप विठवरी उभे कटवरी हात, पंढरपुरात माझे आई बाप विठवरी उभे कटवरी हात. आलिंगन देते गरुड बाई खांबाला, आलिंगन देते गरुड बाई खांबाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुझे काय केले पान. तुळसा ग बाई तुझे काय केले पान. विठ्ठलाच्या मंदिराला बाई रंग दिला छान. विठ्ठलाच्या मंदिराला बाई रंग दिला छान. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुझे काय केले खोड. देवा विठ्ठलाला बाई बसायला केलं पीड. देवा विठ्ठलाला बाई बसायला केलं पीड. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुझ्या काय केल्या फांद्या. तुळसा ग बाई तुझ्या काय केल्या फांद्या. विठ्ठलाच्या पालखीला दिल्या या दांड्या. विठ्ठलाच्या पालखीला दिल्या या दांड्या. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुझ्या मंजुळाचा भार. तुळसा ग बाई तुझ्या मंजुळाचा भार. विठ्ठलाच्या गळ्यात शोभे त्याचा गहार. विठ्ठलाच्या गळ्यात शोभे त्याचा गहार. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली.